दिवसभराच्या धावपळीनंतर संध्याकाळी घरी परतल्यानंतर अनेकांना थकवा जाणवतो. मग शारीरिक मरगळ कमी करण्यासाठी स्पा सेंटर किंवा मसाज पार्लरची खर्चिक उपाय करण्यात येते. मात्र या सर्वांवर आयुर्वेदात कास्यस्थाळीने केल्या जाणाऱ्या मसाजचे अर्थात पादाभ्यंग या प्रभावी उपचार पद्धतीची सोय आता सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात भगवान करडग व मंगल करडग यांनी उपलब्ध करून दिला. त्याचा गरजूवंतांनी लाभ घेण्याचे आवाहन केले. पूर्वीच्या काळी लग्नाच्या आहेरात हमखास दिल्या जाणाऱ्या काशाच्या वाटीमागे आरोग्यदायी संकेत दडला आहे. पादाभ्यंग म्हणजे पायाला मसाज करताना काशाच्या वाटीचा वापर होत होता. कास्य हा मिश्र धातू तांबे आणि जस्त मिश्रित असतो. त्यापासून तयार केलेले वाटीने पायाला मसाज केल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. सोन्यापेक्षा स्वस्त आणि सामान्यांना आवाक्यात असलेल्या कास्य धातूपासून काशाची वाटी बनवली जाते. शरीरात वाढलेली अतिरिक्त उष्णता आणि वात कमी करण्यासाठी काशाची वाटी प्रभावी ठरते. पायाला तेल लावून मसाज करणे आवश्यक आहे. मात्र ही धातू सध्या क्वचितच घरांमध्ये आढळत असल्याने सध्या वात, पित्त, उष्णतेच्या त्रासाने बेजार होणे, शरीरातील हानिकारक घटक कमी होतात, शरीरातील पित्ताचे प्रमाण कमी होते, मधुमेहामुळे पायांच्या संवेदना कमी होऊ नये, गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी अशा त्रासांपासून मुक्तता, डोळ्याची जळजळ कमी होते, निद्राशाची समस्या आटोक्यात राहण्यासाठी कास्य प्रभावी ठरत असल्याने सिन्नर शहरातील आडवा फाटा भागातील लाकडी तेलघाण्याचे संचालक भगवान करडग व मंगल करडग यांनी नुकतेच शहरातील गरजूवंतांसाठी कास्यस्थाळीचे मसाज करण्यासाठी सेंटर सुरू केले असून त्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले व या मसाजचे गुणकारी फायदे देखील सांगण्यात आले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
माझे नाव भास्कर सखाराम सदगीर. या ठिकाणी भगवान भाऊ करलक यांनी जे कास्यस्थाली फूट मसाज हे चालू केलेलं आहे, त्यामध्ये मी 8 दिवसापूर्वी म्हणजे 8 दिवसापासून करतो आहे. 8 दिवसाचा हा कोर्स आहे आणि 8 दिवसामध्ये जर आपण हा कोर्स जर केला तर आपल्या शरीरामध्ये जी उष्णता असते किंवा पित्त असतं, ह्या कास्यस्थाली फूट मशालमध्ये जर आपण बसलो 15-20 मिनटं ते आपण ते प्रॅक्टिकल करतोय आणि प्रॅक्टिकल केल्यानंतर किमान आपल्याला घरी गेल्यानंतर किमान छानपैकी अशी झोप लागते. आपल्या शरीरामध्ये ज्या रक्तपेशी असतील त्या रक्तपेशी देखील सुरळीत होतात. आपल्या शरीराच्या जे हालचाली आहे आणि आपल्याला माहिती आहे आपण ज्या टायमाला बाहेर फिरत असतो त्या टायमाला मेन म्हणजे पायापासून जी उष्णता येते किंवा शरीराला जो त्रास होतो तो केवळ त्या पायांमुळे होतो आणि होत असताना आपल्या डोळ्यांना देखील त्रास होत असतो. पण जर आपण ही मसाज केली तर ह्या मसाजपासून आपल्याला छानपैकी संध्याकाळी जेवण केल्यानंतर छानपैकी झोप लागते आणि कुठल्याही प्रकारचे आपल्याला असं फ्रेश वाटतं. हालचाल कुठं म्हणजे आपल्याला असं आळसपणा येत नाही किंवा सहजपणे आपल्याला गती, आपण आपलं वय काय हे सुद्धा आपल्याला समजत नाही की छानपैकी आपण हे मसाज केल्यापासून आपल्याला फायदे होतात. आता आल्यानंतर या ठिकाणी 8 दिवसाचा हा कोर्स आहे. मी हा 8 दिवसाचा कोर्स केलेला आहे आणि हा कोर्स 8 दिवसात केल्यानंतर पुन्हा महिन्याने एक महिन्यामधून येऊन एकदा करायचा आहे. म्हणून आमचा जो ग्रुप आहे, आमचे जे मदन सोनवणे सर असतील किंवा अशोक जाधव सर असतील, यांच्या ह्या ग्रुपमधून आम्हाला माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी कडलक भाऊकडे आलो आणि त्यांनी त्या पुरेपूर आम्हाला त्या आपल्या आरोग्याची पुरेपूर त्यांनी छानपैकी आम्हाला माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर देखील आम्ही ते अनुभवलं. अनुभवल्यानंतर आज मी तुमच्यापुढं सांगतोय की छातीठोकपणे सांगू शकतो, खरोखर आपल्या शरीराला आपण धावपळीचं जीवन आहे, धावपळीचं जीवन करत असताना, जगत असताना आपल्या शरीराची आपण काळजी घेतली गेली पाहिजे आणि खरोखर जर ही काळजी आपण घेतली किमान आपल्याला दिवसभर असं ताजेतवाने वाटतं. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय.
कांस्य थाली फूट मसाजसाठी या ठिकाणी थोडंसं मी माहिती देत आहे. तर कांस्य थाली फूट मसाज हे आधुनिक काळापासून करत आलेलं एक साधन आहे, पण आजच्या युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये हे साधनसुद्धा अस्तित्वात राहिलेलं नाही. पूर्वीच्या काळी जे आपले वयस्कर लोक होते त्यांच्या प्रत्येकाच्या घरांमध्ये काशाची थाळी असायची किंवा वाटी असायची. ही वाटीनं पूर्वीचे लोक पायाची किंवा अंगाची मसाज करायचे, पण ते कालांतराने लोप पावल्या आणि ही कांस्य थाली आता नवीन परत सिन्नरमध्ये अपना बाजारच्या समोर भगवान कडलक यांच्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर ही उपलब्ध झाल्यामुळे तर आपल्या सिन्नरकरांनी याचा अनुभव घेतला पाहिजे. ही मसाज केल्यामुळे आपल्या पायामध्ये जेवढे पॉईंट असतात त्या सर्व पॉईंटचे ॲक्युप्रेशर होतं आणि हे ॲक्युप्रेशर झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्यांची आणि रक्ताभिसरण ह्या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे होतं. म्हणून सगळे सिन्नरकरांनी ही कांस्य थाली फूट मसाज करून घ्यावे असं मला वाटतं. आणि मी या ठिकाणी 8 दिवसापासून येत आहे. आता माझा 7वा दिवस आहे आणि ही मसाज केल्यानंतर माझ्या पायाला जो घाम वगैरे येत होता तो पूर्णपणे बंद झाला. त्यानंतर संध्याकाळची झोप पण छान प्रकारे लागते. म्हणजे ही मसाज केल्यामुळे मला अनेक फायदे झालेले आहे. अजून ज्यांना काही आजार असतील ते आजार पण बरे होतील, पण मला कोणत्याही प्रकारचा आजार नसल्यामुळे कदाचित मला काही गोष्टी सांगता येणार नाही. पण ज्या लोकांना खरंच पायाचे काही आजार असतील किंवा शरीरात काही आजार असतील ते सुद्धा या ठिकाणी निघून जातील असं मला वाटतं. ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी मानसी सुयोग भगत. इथे जे नवीन सुरुवात झालेली आहे कास्य थेरपी म्हणून आहे, तर मला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली. आज माझा पाचवा दिवस आहे, इथे मी आलेली आहे. मला थोडा फरक जाणवला की विकनेसपणा असेल, काही बारीक आपल्या शरीरातील नसा असेल, ते पायाच्या मसाजमुळे जे शरीरातला रक्तप्रवाह सुरळीत होतो. आणि दुसरी गोष्ट, जे काय आपल्या शरीरातले थोडेफार थकवा वगैरे काही असेल तर ते निघून जातं. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं असं म्हणणं आहे की आजच्या युगामध्ये सगळं भेसळयुक्त झालेलं आहे, तर ते तुम्ही खाताना जे तेल वगैरे वापरता ते शुद्ध नसतं. तर त्यांनी ते इथे सुरुवात पण केलेली लाकडी तेल घाणा म्हणून, तिथे शुद्ध 100% शुद्ध तेल मिळतं त्यांच्याकडे. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर घ्या, प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट, एकदा इथे जरूर भेट द्या. आपल्या बाजारच्या समोरच आहे कास्य थेरपी म्हणून आहे. एकदा अवश्य भेट द्या, अनुभव घ्या आणि मग तुमची प्रतिक्रिया करा.
नमस्कार, मी भगवान करडग, लाकडी तेलघाणा, गावरान दणका, सिन्नर. आपल्याकडे सर्व प्रकारचे केमिकल विरहित शुद्ध आपल्या आरोग्याला आवश्यक असे एडिबल ऑइल, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, करडई तेल, सर्व प्रकारचे तेल आपण काढून देतो. तसंच आपण आज घरामध्ये डॉक्टर आणि वावरामध्ये ट्रॅक्टर आणला, ह्या गोष्टीमुळे आपलं जे जीवन आहे ते पूर्णपणे विस्कळीत झाले. पण आपल्या जीवनाला पुन्हा जुन्या जमान्याकडे जाण्याची गरज आहे. आपल्याकडे पूर्वी सर्वांच्या घरामध्ये काशाचं भांडं होतं. पूर्वी ताप आल्यानंतर ताप उतरवण्यासाठी डॉक्टर किंवा मेडिसिन हा प्रकार नव्हता. पण भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची उपलब्धता होणे माणसाचं आरोग्य असं निरामय राहत नाही, माणूस सतत आजारी असतो. म्हणून जे आपला आजीबाईचा बाटवा आहे त्याची आपल्याला आज काळाची गरज आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काशाचं हे भांडं होतं, त्याने आपण आपला ताप आपल्या आजीबाई खोबऱ्याचं तेल लावून काढून टाकायची. आपल्याला अगदी पूर्णपणे टायफॉईड म्हणजे ताप फ्री झालेला असं वाटायचं. आपण ह्या कांस्य थाली थेरपीमध्ये आपण बघू शकतो का आपल्या पूर्ण बॉडीचे पॉईंट शेवटी सगळे पायात उतरतात. आपण जर पायाची मसाज केली तर आपल्या पूर्ण शरीराला वात असेल, पित्त असेल, यापासून आपली मुक्तता होईल. तसंच आपल्या शरीरातली उष्णता म्हणतो आपण, जे टॉक्झिन म्हणतो, जे कांस्य थालीवर आपण तेल टाकल्यानंतर जे आपल्या पायातून उष्णता निघते ती टॉक्झिन असते. याच्यामुळे आपल्याला आपला जो ब्लड सर्क्युलेशन आहे, रक्तप्रवाह आहे, तो सुरळीत होतो, फास्ट होतो. म्हणून आपण प्रत्येकाने एकदा येऊन भेट द्यावी. याच्यामध्ये आपण ज्याला वात असेल त्याने आपण खोबऱ्याचं तेल वापरून मसाज करावी, ज्याला पित्त असेल त्याने मोहरीचं तेल वापरावं.
ज्याला चेहऱ्याचा काही प्रॉब्लेम असेल, डाग धब्बा असेल, त्याने एरंडी तेल वापरावं. आणि सगळ्यांना सूट होणारं असं तेल आहे तिळाचं तेल आणि तूप, आपलं गावठी गाईचं तूप, देशी गाईचं तूप आपण जर वापरून मसाज केली तर आपल्याला बऱ्यापैकी फरक पडू शकतो. हाडांशी निगडीत आपले जेवढे आजार आहे ते सगळे आपले निघून जातात. म्हणून आपण एकदा सर्वांनी भेट देऊन त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. याच्यामध्ये आपले रेट असे आहेत, खोबरेल तेलाने जर आपण मसाज केली तर एका दिवसाचे आपण 30 रुपये घेतो आणि प्रत्येकाने सुरुवातीला हा कोर्स साधारणपणे 7 दिवसाचा करायचा असतो. 7 दिवसामध्ये आपण 6 दिवसाचे फीज घेतो आणि 7वा दिवस त्याला आपण फ्री देतो. म्हणजे प्रत्येकाने ज्याला वात आहे त्याने खोबऱ्याच्या तेलाने करावं, ज्याला पित्त आहे त्याने मोहरीच्या तेलाने करावी आणि इतर कोणाला काही त्रास माहिती नसेल तर त्याने तिळाच्या तेलाने किंवा तुपाच्या तेलाने मसाज करून आपली बॉडी पूर्णपणे म्हणजे रक्त फिल्टर किंवा रक्त प्रवाहित करून घ्यावी असे मी सर्व सिन्नरवासियांना विनंती करतो. एकदा आपण आमच्या लाकडी तेल घाण्याला आणि कांस्य थाली थेरपीला आवर्जून भेट द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. आता आडवा फाटा आपला बाजारच्या समोर गार्डन मिसळच्या बाजूला आमचा फोन नंबर आहे 960448909756, भगवान करडग. आणि दुसरा आमचा एक नंबर आहे 9307480 511. या नंबरवर आपण केव्हाही संपर्क करून आपल्या काही समस्या असेल तर विचारू शकता. धन्यवाद.